श्री गणेशाय नमः. नागपंचमीची कहाणी सांगत आहे हरिभक्तपरायण रेखाताई गायकवाड, शिर्डी कोपरगाव. तर चला तर मग ऐकूया नागपंचमीची कहाणी. अहो नागोबा, तुमची कहाणी ऐका हां. आटबाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5 सुना होत्या. श्रावणात नागपंचमीसाठी त्या कोणी आजोळी तर कोणी पंजोळी तर कोणी माहेरी गेल्या. सर्वात धाकटीला माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा नाराज झाली, पण मनात म्हणाली, माझे सर्व संबंधी नागोबा देव आहे. नागोबा मला माहेरून न्यावयास येईल. तिच्या मनातील तो दृढभाव पाहून शेष भगवानास तिची दया आली. ब्राह्मणाचा त्याने वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला. त्याने आपल्या सुनेला विचारलं. तिनंही हे माझे मामा आहेत असे सांगितलं. ब्राह्मणानं तिला जाण्यास परवानगी दिली. वेशधारी मामांनी तिला आपल्या वारुळात नेले व खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बिळात घेऊन गेला. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. हे पाहून ती घाबरून गेली व हातातील दिवा खाली पडला. पिलांच्या शेपट्या भाजल्या. नागिनीला राग आला. तिनं नवऱ्याला सांगितलं. तो म्हणाला, आपण तिला लवकरच सासरी पाठवू. पुढं ती पुन्हा आनंदानं वागू लागली. एके दिवशी तिने मुलीला भरपूर धनसंपत्ती दिली व मनुष्य देह धारण करून दिला आणि सासरी पोहोचवली. इकडे नागाची मुलं मोठी झाली. त्यांनी आपल्या तुटक्या शेपटीबद्दल आईला विचारलं. तिने मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना राग आला. सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस होता. हिनं पुष्कळ वेळा भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर भिंतीवर नागाची चित्र काढली. मनोभावे पूजा केली व प्रार्थना केली. हे नागोबा, हे नागोबा देवा, तुमचा जय हो. लांडोबा, पंडोबा हे माझे भाऊ जिथं असतील ना तिथे खुशाल असू दे, सुखी राहू दे, असे म्हणून नमस्कार केला. नागाच्या मुलांनी हे सर्व पाहिलं. ही आपली मनोभावे पूजा करते, श्रद्धायुक्त अंतःकरणाने प्रार्थना करते, यांची त्यांना जाणीव झाली. त्यांच्या मनातील राग दूर झाला व तिच्याविषयी करुणा निर्माण झाली. पुढं त्या दिवशी तिथं ते राहिले. दूध पाणी ठेवतात. त्यात पहाटेस एका नवरत्नांचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला ना, तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. जानकी जीवन स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.